हॅलो. तर न्याय कोणाचा हे ॲक्च्युली स्किट होतं. मी DD शिंदेत असताना माझ्या DD शिंदेतल्या काही मित्रांनी, काही मैत्रिणींनी, सगळ्यांनी एकत्र येऊन, ज्यात मीही होते, आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावर विचार करून ते एकमताने बहुमताने लिहिलेलं एक छोटंसं स्किट होतं. हां, म्हणजे संकल्पना काही जणांनी सुचवली, मग ते काही जणांनी लिहिलं, असं करत करत त्याचं एक छान स्किट तयार झालं आणि जयसिंगपूरच्या यूथ फेस्टिवलमध्ये सादर केलेलं ते स्किट होतं. तर त्याच स्किटची एक एकांकिका मी तयार केली. त्याच्यात थोडंसं काही ॲड केलं, थोडंसं काही मायनस केलं किंवा काही आहे तसंच ठेवलं, असं करत त्याची एक एकांकिका तयार झाली, ज्याचं नाव आहे न्याय. तर ही एकांकिका माझ्या पुस्तकात आहे आणि काळजी करू नका, याचं सगळं क्रेडिट, संकल्पना माझ्या DD शिंदेच्या विद्यार्थ्यांना किंवा माझ्या मित्रमैत्रिणींनाच जाते. कुठल्याही प्रकारे मी अजिबात ती गोष्ट वगळलेली नाही, कारण ज्याचं क्रेडिट हे त्याला मिळालंच पाहिजे. तर साधारण त्याची ढोबळमानाने मी तुम्हाला गोष्ट सांगते. सध्याच्या काळात किंवा पूर्वी, अगदी एक थोडे वर्षापूर्वी टिकटॉक होतं, आता रील्स आलेत, दोन्ही सेमच आहेत, फार काही फरक नाही. पण टिकटॉक करणारी मुलगी आणि PUBG खेळणारा मुलगा असे दोघं भाऊ बहीण असतात. एकदा एक आई वडील कोर्टात केस घेऊन येतात की माझी मुलगी सतत फोन वापरते, माझा मुलगा सतत PUBG खेळतो, बरं तो सर्जन आहे पण तो दारू पितो, वर त्यात PUBG खेळतो, वर त्यात त्या दारूच्या ह्याच्यात पेशंट तपासतो, अशा सगळ्या एकत्र गोष्टी. आणि मध्ये अधे हे सगळं कॉमेडी चाललेलं असताना एक पेटिशनर फेरी मारत असते की माझी केस घ्या, माझी केस घ्या म्हणून. तर तो जज म्हणतो की तुम्ही का सतत मध्ये येताय, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा ती पेटिशनर सांगते की काही नाही, माझ्याच वयाच्या एका मुलीवर बलात्कार झाला आणि त्याची केस घेऊन मी आली आहे, पण तुमचं चालू दे, मी थांबेन. मग नंतर त्या जजला लक्षात येतं की इतक्या फालतू केसेस पायी आपण इतक्या महत्त्वाच्या केसेस इग्नोर करत होतो, दुर्लक्षित करत होतो. म्हणून तर म्हणतात ना, कोर्टात तारीख पे तारीख मिळते, कशासाठी? तर ती या गोष्टीसाठी. त्यामुळे महत्त्वाच्या केसेस दुर्लक्षित होतात. मग पुढे काय होतं, कसं होतं, अशी साधारणतः ती गोष्ट आहे. पण खरं सांगू मित्रांनो, आपल्या देशात किंवा जगभरात हे खूप क्रूर आणि घृणास्पद आहे की मुलींवर बलात्कार होऊन मुली बळी पडतात कारण नसताना.
फालतूतल्या फालतू गोष्टीसाठी मुलींचं लैंगिक शोषण केलं जातं. बरं, कारण काहीही असो किंवा कुठलंही असो, बलात्कार झाल्यानंतर समाज आपल्याकडे कुठल्या नजरेने बघतो, कसा बघतो किंवा कसे प्रश्न विचित्र विचारले जातात, त्या मुलीची अवस्था काय होते, तिच्या घरच्या कुटुंबियांची अवस्था काय होते, हे ना फार वेदनादायक आहे. आपण नुसतं पेपरमध्ये बातमी वाचतो आणि पेपर बाजूला ठेवून अरे अरे असं व्हायला नको हवं होतं असं म्हणतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला लागतो. महिला दिनाच्या बाबतीत मी तुम्हाला बोलले, पण महिला दिनसुद्धा खऱ्या अर्थाने तेव्हा साजरा होईल ज्यावेळी मुलींवरचे, स्त्रियांवरचे, बायकांवरचे बलात्कार थांबतील. मणिपूरची घटना आठवा, अरे किती घृणास्पद कृत्य आहे ते. आत्ता कलकत्त्यात घडलेली घटना आठवा, तीही किती घृणास्पद कृत्य आहे. मध्यंतरी पुण्यात घटना घडली, तेही किती घृणास्पद कृत्य आहे. निर्भया, अहो या सगळ्या गोष्टी आठवल्यावर माझ्या तर अंगावर काटा येतो. फक्त एक दिवसापुरतंच कॅन्डल मार्च किंवा 4 दिवसापुरताची प्रबोधनं उपयोगाची नाही आहेत. त्या बाबतीत सक्त काहीतरी ताकीद देणं गरजेचं आहे, सक्त काहीतरी शासन करणं गरजेचं आहे. मी मध्यंतरी महिला दिनाच्या व्हिडिओत चौरंगा शासनाबद्दल बोलले होते. शिवाजी महाराजांच्या काळात कुठल्याही आया बहिणींवरती नजर वर करून बघायची कोणाची हिंमत नव्हती, कारण आपल्या छत्रपती शिवरायांचे तसे संस्कार आपल्यावरती होते, बरोबर ना? मग आत्ताच्याही काळात चौरंगा शासन असलं पाहिजे की कुठल्याही आया बहिणींकडे, मुलाबाळांकडे नजर वर करून बघायची आपली हिंमत होता कामा नये, कधीच नाही. स्त्री भ्रूण हत्या असेल, हुंडा बळी असेल किंवा आणखीन काहीही असेल. अरे काय ही काय पद्धत आहे? कुठला द्वेष, कुठला सूड उगवताय तुम्ही एखाद्या मुलीवर? मुलगी जन्माला येण्यासारखं चैतन्य, आनंद दुसरा कुठलाही नसतो आणि तिचं अस्तित्व तुम्ही नष्ट करता. तुम्हाला हे का नाही लक्षात येत की आज तिच्यामुळे आपण या जगात आहोत? मला खरंच या गोष्टींची फार काय म्हणतात हळहळ वाटते, राग येतो. असं वाटतं की एकदा मधोमध उभा राहावं रस्त्याच्या आणि सगळ्या आजपर्यंत झालेल्या बलात्कार केसेसमधल्या प्रत्येक बलात्कारीला रस्त्यावरती चोपावं, चापकाने फटके मारावेत. हे कधी थांबणार आहे सगळं? आपण कधी शहाणे होणार आहोत? कधी? जेव्हा याहून आणखीन वाईट काही घडायची वाट बघू तेव्हा का?
मी एक गोष्ट बोलले होते, आठवतंय? आयुष्याच्या बाजारात महायुद्धाची गरज आहे. आधी हिटलर जन्मावा मग बुद्धाची गरज आहे. याचा दुसऱ्या पद्धतीने अर्थ घ्यायला गेलं तर बलात्कार करणाऱ्या प्रत्येक माणसाला हिटलरसारख्या माणसाची गरज आहे. ज्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये घालून हिटलरनी लोकांचे जीव घेतले ना, तशाच कुठल्या तरी एका गॅस चेंबरमध्ये घालून बलात्कारी लोकांना शासन केलं पाहिजे, तरच हा देश खऱ्या अर्थाने सुखरूप होईल. अरे ज्या देशात मुली सिक्युअरली फिरू शकत नाहीत, सुरक्षित राहू शकत नाहीत, साध्या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये पब्लिक ठिकाणी तिच्यावरती अत्याचार होतोय आणि आपण व्हिडिओ करत काही न बोलता बघत बसतोय, त्यापेक्षा अशी भीती का नाही मनात निर्माण होत की कुठल्याही मुलीकडे बघताना 50 वेळा आपण विचार करू? विचार करा. खरंच या बाबतीत बोलावं तितकं कमी आहे, पण खूप सिरियस विषय आहे. आपण सगळ्यांनी विचार करूया आणि आपल्या या देशात, या जगात प्रत्येक स्त्रीला सुरक्षित वाटेल याची काळजी घेऊया. तुम्ही सुद्धा आणि मी सुद्धा. धन्यवाद.